हातामध्ये होता माझ्या कापराचा पुडा, हात पाय कापती तुझ्या पुढं थरा थरा, हात पाय कापती तुझ्या पुढं थरा थरा.
वा.
आले मी पायी तुझ्यासाठी काळूबाई, आले मी पायी तुझ्यासाठी काळ काळूबाई, मला तरी लाव की सुताला आई ग काळूबाई ग, माझ्या तरी धरकी हाताला.
माझ्या सुद्धा धरकी हाताला. काऊन कटाळ्यावर झाले तर <laughs> कामान थकायली ना? <clears throat> काम लयच असतं रे बाईच्या खरंच. एका स्त्रीची कमाल असते आई. सकाळपासून उठला तेव्हापासून तिला काम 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 असतं, दिवसभर काम, स्वयंपाक पाणी, धाना धुणं, भांडे कुंडे, आणि काही एखाद्या वेळेस भाजी कमी जास्त झाली तर त्याच्यावरून पुन्हा माणसाचं बरोबर नाही का, अवघड असतं बाईचं येणार.
हम्म.
गाणं म्हणशील का तू काही? एक म्हण बरं गाणं होते बरं, आता लय दिवस झाले ना.
चल दाखवून दे.
ती ते म्हणा लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, ते आता म्हणून लागलो ना तू काहीतरी येडामाईचं गाणं मी ते. हम्म?
हळू मायवर.
येडामाईचं नाही का आता म्हणून लागलो बा मी. नवी नवी आई तुझी लागली मला गोडी, कोण म्हणत आई तू ग बावन खोडी, तू तरी येडी मयाळू लाडी, तू तरी येडी मयाळू लाडी, मला सुद्धा लाव की सुताला येडा माई ग, माझ्या सुद्धा धरकी हाताला येडा माई ग, माझ्या सुद्धा धरकी हाताला.
नवी नवी आई मला लागली तुझी गोडी, आई तुला बावन खोडी.
पहिल्यापासून.
नवी नवी आई मला लागली तुझी गोडी, कोण म्हणतय ग आई तुला बावन खोडी.
वा.
तू तर येडी मयाळू लाडी, तू तर येडी मयाळू लाडी, माझ्या सुद्धा धरकी हाताला, माझ्या सुद्धा धरकी हाताला, काळू आई ग मला तरी लाव की सुताला, काळू आई ग मला तरी लाव की सुताला.
मला सुद्धा लाव.
हम्म.
तू तरी तू तरी चालली पुढं घाई घाई, मला तुझ्या बिना आई करमत नाही.
वा.
तू तर चालली ग पुढं घाई घाई, मी तर तुझ्या माग आले पायी पायी. नवी नवी आई, नवी नवी आई, मला लागली तुझी गोडी. कोण म्हणतंय ग तुला आई बावन खोडी.
तू तर येडी
तू तर येडी मयाळू लाडी, तू तर येडी मयाळू लाडी,
मया तू तर ये मला सुद्धा लाव की सुताला,
मला सुता लाव की सुताला. काळू आई ग माझ्या तरी धरकी हाताला.
माझ्या सुद्धा. वा.
काळू आई ग माझ्या तरी धरकी हाताला. तुझ्यासाठी आले मी ग तिथं पायी पायी, तुझ्यासाठी आले मी ग तिथं पायी पायी. अरे मला तुझ्यासाठी आई करमत नाही. येड लागले ग बाई मला तुझ्या पायी, मला तुझं रूप आई पाहून बाई वेड लागले काही. माझ्याकडं पाही मला तरी लाव की सुताला.
वा.
आई ग मला तरी लाव की सुताला. काळू आई ग माझ्या तरी धरकी हाताला.
माझ्या सुधारकी हाताला येणा माय.
काळू बाई ग माझ्या तरी धरकी हाताला.
वा.
माझ्या आई ग माझ्या तरी धरकी हाताला.
अंबाबाई
नारे भंडाराच हे ग ताट तुला केलं, आई काळू आई तुला किती नवल.
वा.
भंडाऱ्याच तुझ्यासाठी ताट मी ग केलं, काळू आई तुला मी किती नवल. रागावली बाई आले पायी पायी, रागावली बाई आले पायी पायी. मला तरी लाव की सुताला, मला तरी लाव की सुताला. काळू आई ग माझ्या तरी धरकी हाताला. काळू बाई ग माझ्या तरी धरकी हाताला.
काळूबाई ग माझ्या सुद्धा धरकी हाताला.
काळू बाई ग माझ्या तरी धरकी हाताला.
वा.
हातामध्ये होता माझ्या कापराचा चू पुडा,
काळूबाई ग, माझ्या सुद्धा धरकी हाताला,
काळूबाई ग माझ्या तरी धरकी हाताला. पातळ चोळी हातात, पातळ चोळी बाई मी भोळी, पातळ चोळी बाई मी भोळी, चरण आले तुझ्या पायावरी, चरण आले तुझ्या पायावरी, माफ कर की ग मला काळू आई ग, माझ्या तरी धरकी हाताला.
मला धरकी हाताला. वा
काळू बाई ग माझ्या तरी धरकी हाताला.
वा.
नवी नवी आई मला लागली तुझी गोडी, कोण म्हणते ग आई तुला बावन खोडी. नवी नवी आई मला लागली तुझी गोडी, कोण म्हणते ग आई तुला बावन खोडी. तू तर येडी मयाळू लाडी, तू तर येडी मयाळू लाडी, मला सुद्धा लाव की सुताला. काळूबाई ग माझ्या तरी धरकी हाताला, काळूबाई ग माझ्या तरी धरकी हाताला, काळूबाई ग माझ्या सुद्धा धरकी हाताला.
काळूबाई ग, माझ्या सुद्धा धरकी हाताला. वा, चांग भलं.
काळूबाईच्या नावानं चांगलं
<laughs> आईनं ऑन the spot गाणं जोडलेलं आहे. एकदा ऐकलं <clears throat> आणि तिची विशेषता म्हणजे कामामुळं तिला फुरसत भेटत नाही, तिला टाईम भेटत नाही, खूप काम असतं आमच्या आईला. आणि बऱ्यापैकीच तिनं असं गाणं म्हणते आणि म्हणलं तिनं गाणं, आणि तिची तब्येत पण आज बरोबर नाही आहे. तर तुमच्यासाठी मी असेच काहीतरी व्हिडिओ घेऊन येत आहे. थोडं लेट होतं आहे आम्हाला, पण सांभाळून घ्या. असं तुमचं भरभरून प्रेम राहू द्या. जसं इंस्टाग्रामवर पण केलं तसं यूट्यूबवर पण राहू द्या. बस एवढंच सांगणं आहे. काळूबाईच्या नावानं चांग भलं.
चांगलं.